हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता बघा, मी इथे काय बनवणार आहे. तर इथे बनवणार आहे मी आज छान घरच्या दह्याची कढी. तर आता मी बघा काय काय घेतलेलं आहे. तर इथे घेतलेले आहे मी हिरवी मिरची घेतली आणि ही पण घरच्याच झाडाची आहे. तर माझ्या घराच्या शेजारी थोडासा छोटासा बगीचा आहे माझा, तर त्याच्यात आल्या होत्या एवढ्या मिरच्या, तर तोडून घेतल्या मी. कढीपत्ता पण घरचाच आहे. आणि आता इथे बघा, हिरवी मिरची, लसण, जिरं आणि अद्रकचा थोडासा तुकडा, ते हे सर्व आता मी इथे वाटून घेते आणि त्याच्यासोबत थोडासा सांबारसुद्धा. तर खूप छान अशी झणझणीत, चटपटीत आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर सर्वांनाच आवडणारी कढी बनवणार आहे मी. तर आता बघा, इथे मी ठेसून घेते छान. तर खूप छान आता उन्हाळ्या दिवसामध्ये जेवण जात नाही, तर असं आंबट खाऊ वाटते. आंबट, निंबू, कांदा, परत कैरी असं खाऊ वाटते. तर मी आता छान अशी कढी बनवणार आहे. एक साईडला भात शिजत आहे आणि आता मी हे छान कढीसाठी वाटून घेत आहे. बघा किती तिखट आहे ते मिरच्या, एकदम घशामध्ये तिखट आहे. <coughs> तर दारामध्ये मी झाडं लावलेली आहेत, तर त्याचे तोडले आहेत. बरं बघा, केवढ्याशाच आहेत पण किती तिखट आहेत ह्या. तर आता मी बनवणार आहे 3-4 जणांसाठी आमची कढी. तर दही मी घरीच लावलं होतं हिरजणाला, तर त्याच्यामध्ये छान अशी साय जमा करून ठेवलेली आहे मी. तर आता मी घेणार आहे मिक्सरमधून काढून. तर बघा, हे जास्त बारीक पण नाही ठेसायचं. आणि आपल्या विदर्भामध्ये जास्तीत जास्त कढी बनवतात. प्रत्येक सण जर असला तर कढीशिवाय मज्जाच नाही. भजे आणि कढी हे आपली फेवरेट असते. तर मी आज भजे नाही बनवणार, तर कढीच बनवणार, कारण भजे आणि कढी त्या दिवशी होऊन गेली होळीला. तर आता मी फक्त इथे कढीच बनवणार आहे, कढी, भात आणि चपाती. तर बघा, जास्त बारीक पण नाही घ्यायचं करून, थोडंसं जाडसरच घेतलेलं आहे मी. तर एकदम असं एकदम म्हणजे घशामध्ये तिखट गेले. तर कढई छान गरम करून घेते मी. कढई गरम होईपर्यंत तुम्हाला दाखवते मी. बघा कसं दही लावलं होतं. तर मी तूप घरीच बनवत असते, त्यामुळं मग मी घरीच तयार करते दही पण. तर बघा, आता इथे माझा डबा भरलेला आहे आणि साय बघा, बघा साय. तर आता मी थोडीशी साय पण टाकून घेणार आहे, म्हणजे छान आपल्याला तुपाचा फ्लेवर येते त्या कढीमध्ये. बघा, आलं का नाही तोंडाला पाणी दही बघितल्यानंतर? तर खूप छान असं घरच्या दह्याची कढी बनवणार आहे मी. आणि बघा, त्याच्यामध्ये साय पण टाकलेली आहे, तर साईमुळं अजून अजून टेस्टी लागते. तर थोडंच घेते, कारण आंबट जर असलं तर अजून परेशानी होते, त्यामुळे पहिले थोडंच घेते.
आता याला छान मिक्सरमधून फेटून घेते, कारण साय आहे त्याच्यामध्ये, ते साय निघत नाही तशी. तर याला फेटून घेते आणि नंतर बेसन मिक्स करते याच्यामध्ये. तोपर्यंत आता बघा मी इथे तेल टाकून घेते कढईमध्ये, थोडंसं तूप आणि थोडंसं तेल, म्हणजे आपली कढी एकदम छान लागते, मग टेस्टी लागते. तर बघा आता एवढं मी तूप टाकून घेते. तर तूप घरचं असलं तर काहीच वाटत नाही बनवायला, कारण ताकाची जी कढी असते ती सेम अशीच लागते, म्हणजे त्याच्यामध्ये तूप टाकायची गरज नसते, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी लोण्याचा अंश असतो. तर आता मी इथे दही घेते काढून. तर हे बघा मी असं छान मिक्सरमधून दही घेतले काढून. आता याच्यामध्ये बेसन टाकणार मी, तोपर्यंत आपली इथे फोडणी तयार करणार. तर बघा इथे मी टाकली आहे, आता राई टाकते. राई म्हणजे मोहरी, मोहरी छान तडतडली की लगेच त्याच्यामध्ये टाकून देते बघा मेथ्या. तर मेथ्याने टेस्ट इतकी छान लागते, तर जे पण कोणी ताई टाकत नसतील त्यांनी नक्की टाका आणि खाल्ल्यानंतर चव मला कमेंटमध्ये सांगा. तर आता इथे बघा मी हे टाकून घेते, मी जे वाटलं आहे हिरवी मिरची, जिरं, मोहरी, सांबार, जिरं, सांबार, अद्रक ते टाकून घेते मी आता. तर आता मी छान तुपामध्येच भाजून घेते आणि त्यामध्ये टाकते आपला कढीपत्ता, याच्याशिवाय चव नाही, कढीपत्ता कढीला लागतो. आणि हे बघा एवढी मी हळद टाकून घेते. तर खूप लवकर होती रेसिपी आणि खायलासुद्धा मन भरते आणि पोटसुद्धा भरते.
तर बघा आता मी याच्यामध्ये दह्यामध्ये बेसन टाकून घेते. तर बेसन हे आपल्या अंदाजे घ्यायचं टाकून, आपल्याला जशी पातळ करायची घट्ट करायची तसं बेसन टाकून घ्यायचं. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको कढी, म्हणजे व्यवस्थितच पाहिजे, नाही तर मग चांगली नाही लागत ती. एक मिक्सरमध्ये मी काढून घेते. तर बघा आपली झटकेपट होणारी ही कढी आहे आजची रेसिपी. आणि कोणाकोणाला कढी आवडते त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझी रेसिपी बघून बनवून खा, आवडली तर नक्की लाईक करा. तर बघा आता इथे दही आणि बेसन पीठ काढलेलं आहे मी. तर हे आपण अर्धच टाकायचं, कारण दह्याचा काही अंदाज नाही आहे आंबट आहे की नाही. तर बघा आता इथे एवढं टाकलेलं आहे मी, आता टाकणार पाणी. त्यानं तूप पण टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साय पण घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता जास्त तुपाचीच चव लागणार आहे. तर काहीच आंबट नाही आहे. तर आता टाकते मी पूर्ण दही. मला वाटलं आंबट आहे की काय, त्यामुळे थोडंसं काढून ठेवलं होतं मी, पण आता पूर्ण टाकून घेते. हळद पण थोडी कमी झाली, ती पण टाकून घेते. तर मिस्टरांना जास्त आंबट आवडत नाही, त्यामुळे मग मी आंबट बनवत नाही कढी. आणि मला खूप आवडते कढी, म्हणजे प्रत्येक लेडीजला आवडतेच कढी, असं काहीच नाही आहे.
तर आता इथे छान उकळू द्यायची आणि नंतर मग मी मीठ टाकणार मीठ आणि तडका. तर एक साईड भात सुद्धा झालेला आहे. तर आता मी इथे टाकून घेते मीठ. मीठ टाकलं नव्हतं अगोदर मी, तर बघा एवढं मीठ टाकते मी. तर हे मीठ आपण अंदाजे टाकायचं आहे. तर मी सेंदे नमक वापरत असते स्वयंपाकाला, म्हणजे खाण्यासाठी सर्व घरामध्ये सेंदे नमकच वापरते. टेस्ट तर एकदम भारी लागायला लागली. तर आता बनल्यानंतर बघाच तुम्ही. तर माझे याच्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याला मी तडका देणार आहे छान लाल मिरचीचा. तर खूप छान अशी झालेली आहे बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही आहे. आणि इकडे भात पण शिजत आहे बघा. आलं की नाही तोंडाला पाणी बघा कढी बघून. तर आता इथं देते मी तडका. तर आपल्याला छान लाल मिरचीचा तडका द्यायचा इथे.
बघा, मी ते 2-3 मिरच्या घेते वाळलेल्या. हे बघा, हे मिरच्या घेतल्यात मी, तर याचा आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका दिल्यानंतर एकदम छान लागते. बघा, एकदम पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, एकदम व्यवस्थित आहे. तर बघा, आता तडका इथे तर खूप छान असा हे बघा मी बनवलेला आहे इथं. त्याच्यात छान कोथिंबीर <coughs> टाकली थोडीशी आणि लाल मिरच्या. आपल्याला हा तडका इथे द्यायचा आहे कढीला. तर बघा, तर खूप टेस्टी लागते आणि कारण हे जो मिरचीचा हे असतं त्याच्यामध्ये अर्क तो त्याच्यामध्ये उतरतो आणि खूप टेस्टी लागते. तर मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघा, आता आपली कढी इथं उकळलेली पण आहे. तर छान आता इथे मी झाकण ठेवून घेते. तर बघा, आता कढीसुद्धा उकळलेली आहे आणि इथे भातसुद्धा तयार झालेला आहे बघा. तर माझा आज ओटा पुसायचा राहिला, प्लीज ओट्याकडे लक्ष देऊ नका, फक्त रेसिपीकडे लक्ष द्या. आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. Bye bye. हे बघा किती छान अशी कढी झालेली आहे बघा. आणि त्याच्यात हा लाल मिरचीचा स्वाद येते खूप छान तडक्याने. बघा किती सुंदर झालेली आहे. तर या मग पटकन कढी खायला, कढी भात.
बघा, आहे ना झक्कास. बाय. व्हिडिओ आवडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.